Kolhapur महानगरपालिकेच्या नवीन प्रभाग रचनेत तीन क्रमांकाचा प्रभाग विस्तारानं बराच मोठा आहे. काही भाग शहरी तोंडावळ्याचा आणि काही भाग झोपडपट्टी असलेला हा प्रभाग सर्वच स्तरातील जीवनशैली दाखवतो. शाहूपुरी बेकर गल्लीपासून पाटोळेवाडी, बापट कॅम्प, शिवाजी पार्क, पुणे बेंगलोर महामार्ग ओलांडून गांधीनगर सीमेपर्यंत, लोणार वसाहत, उचगाव हद्दीपर्यंत हा प्रभाग विस्तारला आहे. या प्रभागात प्रामुख्यानं ड्रेनेज लाईनची कमतरता असून झोपडपट्टीच्या समस्या आहेत. तर संत गोरा कुंभार वसाहत परिसरात प्रामुख्यानं पाण्याची समस्या आहे. रुईकर कॉलनी, रुक्मिणी नगर या उच्चभ्रू वस्तीत रस्ते, गटारी, पिण्याचं पाणी पुरेसं मिळतंय, पण सार्वजनिक स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. निवडून येणाऱ्या चारही नगरसेवकांना या प्रभागात पुरेसा पाणीपुरवठा होण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. शिवाय झोपडपट्टीमध्ये पायाभूत सुविधांकडे लक्ष देण्याची गरज आहे. तसंच या प्रभागात प्रामुख्यानं ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याचं काम होणं आवश्यक आहे. निवडणूक तोंडावर आली आहे. भौगोलिक विस्तार प्रचंड मोठा असलेल्या या प्रभागातील मतदारांपर्यंत पोहोचणं हे उमेदवारांसमोर सर्वात मोठं आव्हान आहे.
प्रभाग क्रमांक तीनची भौगोलिक व्याप्ती प्रचंड मोठी आहे. Shahu market yard, Jyotiba hotel, Manademala, Masutemala, Tawde hotel चौक, गांधीनगरची हद्द, बापट कॅम्प, संत गोरोबा कुंभार वसाहत, पाटोळेवाडी, mahadik वसाहत, रुईकर कॉलनी, कर्मवीर भाऊराव पाटील शाळा, मेनन बंगला, विद्या कॉलनी, माकडवाला वसाहत, Swastik hospital, Sayaji hotel, elegant hotel, Chandane Nagar, Victor palace, संपूर्ण शिवाजी पार्क अशी या प्रभागाची हद्द किंवा व्याप्ती आहे. यापूर्वी दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये आशिष ढवळे, उमा इंगळे, सुरेखा शहा, सीमा कदम, राजसिंह शेळके, सुरमंजिरी लाटकर यांनी या प्रभागातून नेतृत्व केलं होतं. शिवाजी पार्कमध्ये गेल्यानंतर तिथले गटर आणि रस्ते सुस्थितीत दिसले, पण शाहूपुरी जिमखाना ते केटरी हॉटेलपर्यंतच्या रस्त्याची अवस्था वाईट आहे. या प्रभागात प्रामुख्यानं ड्रेनेज पाईपलाईनचा अभाव आहे. सार्वजनिक स्वच्छतेचा प्रश्नही अनेक ठिकाणी दिसून येतोच. शिवाजी पार्क परिसरातील नानासाहेब गद्रे उद्यानाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. मद्यपी आणि गांजा ओढणाऱ्यांच्या विळख्यात हे उद्यान सापडले.
तर इथल्या उच्चभ्रू लोकांच्या थोड्या वेगळ्या अपेक्षा आहेत. त्यामुळे निवडून येणाऱ्या उमेदवारासमोर वेगवेगळ्या वर्गातील लोकांच्या वेगवेगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याची कसोटी असणार आहे.
शिवाजी पार्कात समस्यांचा समस्यांचा मोठा विळखाच आहे. स्वच्छता अजिबात होत नाही, कचरा उठाव होत नाही. गेले कित्येक वर्ष या नानासो गद्रे बालोदर म्हणजे दुरावस्था आहे. आत्ताच म्हणजे नुकत्याच आता आम आमदार क्षीरसागर साहेबांनी लोकांच्या भावना ओळखून तिथं हॉल करून दिलेला आहे. आणि इथल्या नगरसेवकांचा तर अजिबात महा दुर्लक्ष आहे. त्यांनी स्वतःचा विकास केला, खरं स्व प्रभागाचा विकास काही केलेला नाही.
शिवाजी पार्कमध्येच इंदिरानगर झोपडपट्टी आहे. तिथं पाण्याचा निचरा होण्याची कसलीही सुविधा नाही. गटारींची स्वच्छता होत नाही. त्यामुळे बऱ्याचदा गटारीचं पाणी रस्त्यावरून वाहत असतं. शिवाय झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळालेलं नाही. या भागाचा बकालपणा कधी दूर होणार हा अनुत्तरित प्रश्न आहे.
गटर नाहीत, रस्ते चांगले नाहीत, आतलं ड्रेनेज सिस्टम खराब झालं आहे सगळं पूर्ण वरफुल होतं आहे ड्रेनेज सिस्टम सारखं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि ते मेन स्वच्छता असं म्हणजे आत करायला कोण येत नाही, कचऱ्याचं माणसं काढायला कोण येत नाही सारखं. हे सगळं समस्या आहे. रस्त्यावरनं पाणी जात असतं आहे, हे सगळं समस्या आहे बा.
शिवाजी पार्क भागाला पाणीपुरवठा करण्यासाठी अमृत योजनेतून पाण्याची टाकी बांधण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. तर स्वस्तिक हॉस्पिटल परिसरातील रस्ते सुस्थितीत आहेत. याच तीन क्रमांकाच्या प्रभागात असलेल्या माकडवाला वसाहतीमध्ये अत्यंत दाटीवाटीनं घरं आहेत. त्यामुळे अरुंद रस्ते आणि गटारींचा अभाव हा इथला मुख्य प्रश्न आहे. गटारींची अस्वच्छता, सार्वजनिक शौचालयांची दुरावस्था आणि कचऱ्याचा वेळेवर उठाव न होणं असे अनेक प्रश्न वर्षानुवर्ष इथं कायम आहेत. मुळात महानगरपालिकेनं सुविधा दिल्या पाहिजेत हे खरं आहे, पण नागरिकांनी त्या सुविधा व्यवस्थित जपल्या पाहिजेत हे पण खरं आहे. पण तसं इथं अजिबात घडत नाही. माकडवाला वसाहतीमध्ये सार्वजनिक शौचालयांचा मैला रस्त्यावरून वाहत असतो आणि त्यामुळं इथले नागरिक वैतागलेले आहेत.
समज इकडे पुढे जा.
स्वच्छ नाही हो, वास मारत आहे. किती तुटले, माझं घर इथंच आहे.
विरून तीच करून विरून.
किती वास मारते हो, स्वच्छता नाही, एवढं बी स्वच्छता नाही. स- रोज येऊन स्वच्छ करूया, काय करूया, तुटलं तर हे सगळं संडास गु बाहेर पत्र येते. माझं घर इथं आहे, मच्छर बिच्छर सगळं हे होते.
नाही
काय करायचं बघा जाओ, तुम्हीच बघा जाओ.
आता नाही का अम्माच्या गोगुरच्या अजून घंटा.
स्वच्छता पाहिजे, कचरा गाडी रोजच्या रोज यायला पाहिजे.
रुईकर कॉलनी, रुक्मिणीनगर, mahadik वसाहत या शहरातील सर्वात उच्चभ्रू वस्ती आहे. या भागात उमा इंगळे, सीमा कदम यांनी रस्ते आणि गटारींची कामं चांगल्या पद्धतीनं केली आहेत. काही रस्ते कॉन्क्रीटचे बनवल्यानं इथले नागरिक समाधानी आहेत.
हा हा भाग mahadik वसाहत वगैरे परिसर आहे. हा सीमा कदम ह्या नगरसेवका होत्या, त्यांनी बरेचसे रस्त्याचे आणि याची वगैरे कामं केलेली आहेत. ग्राउंडचं वगैरे चांगलं काम केलं, बागेचं काम केलं आहे, टावर बाग इथं इकडं पलीकडच्या बाजूला रुईकर कॉलनीत उमा इंगळे आहेत, त्यांनी थोडं बरंचसं काम केलं आहे. पण आरोग्याची आणि ह्याची लोकांची फार तक्रारी आहेत. आरोग्याची लोक क कामगार कमी असल्यामुळं तक्रारी वाढत आहेत. आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. डासाचा उपद्रव भरपूर आहे. आता ड्रेनेजची कामं चालू आहेत, पण इथं ई वॉर्डला ड्रेनेज नव्हतं, पण आता ती कामं चालू झालेली आहेत.
सध्या प्रज्ञापुरी स्वामी समर्थ मंदिराजवळचा रस्ता खराब झालाय, तर एलिगंट हॉटेलपासून मार्केट यार्डकडे जाणारा रस्ता काही ठिकाणी खराब आहे. मेनन ऑटोमोबाईलपासून jotiba हॉटेलकडे जाणारा रस्ता म्हणजे आता डर्ट ट्रॅकसारखा उखडलेला आहे. या रस्त्यावरून जाताना गाड्या अक्षरशः वर खाली वर खाली हलत असतात. पण या भागात रहिवाशांची संख्या कमी असल्यानं कोणीही या प्रभागामध्ये किंवा या भागामध्ये चांगल्या नागरी सुविधा मिळाव्या याकडे लक्ष देत नाही. मनाडेमळा, मसुटेमळा, तावडे हॉटेल परिसर, शाहू मार्केट यार्डाची रेल्वे लाईनची बाजू या परिसरात नेहमीच पाण्याची टंचाई भासते. बापट कॅम्प, संत गोरोबा वसाहतीमध्ये काही ठिकाणी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या फंडातून कॉन्क्रीटचे रस्ते आणि गटारी बांधले आहेत. शिवाय मुख्य चौकात संत गोरोबा कुंभार यांचं स्मारक उभं केलंय. पण या वसाहतीमध्ये पाण्याची समस्या बाराही महिने भेडसावत असते. दहा वर्षापूर्वी या वसाहतीमध्ये पाईपलाईन टाकली होती, पण लोकवस्ती वाढल्यामुळं आता पाणी कमी पडतंय. गेल्या सहा महिन्यापासून पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यानं नागरिकातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
नमस्कार, मी अभिजित कुंभार. अ, गेली सहा महिने जवळजवळ पाण्याची इथं टंचाई आहे भरपूर. महिला पण आता अ, रस्ता रोको आम्ही जवळजवळ दोन वेळा आंदोलन केलेलं आहे याच्यासाठी. आणि अ, महानगरपालिकेनं स्वतंत्र टाकी बांधलेली आहे मार्केट यार्डमध्ये, खरं त्याचा कोणताही वापर केलेला नाही. आणि नागरिकां नागरिकांची इथल्या हीच मागणी आहे की ती लवकरात लवकर ती टाकी चालू करून इथल्या नागरिकांची जी पाण्याची समस्या आहे ती मिटवावी.
इथं सहा महिने झालं पाण्याचा प्रॉब्लेम चालला आहे. निदान आम्हाला प्या म्हणजे पाच तास सोडण्यापेक्षा निदान तीन तास पाणी भरपूर मिळून द्या आम्हाला पाणी. आता जवळजवळ पाण्याचं इथं ठेम नाही, चार पाच दिवस झाले तरी. तर पाणी आम्हाला इथं मिळावं असं तर अपेक्षा आहे आमची, दुसरं काही नाही.
आल्याशिवाय पाणी नाही. सहा महिने पाणी नाही. गटरी काढा येत नाहीत कोण, कोणी सुद्धा नाही. गटर तुंबले, सहा महिने झालं, वर्ष झालं कोणी यायला नाही. मतदान आम्ही देणार नाही बघा पाणी आल्याशिवाय.
संत गोरोबा कुंभार वसाहतीमध्ये अनेक गल्लीत गटारीच नाहीत. ज्या ठिकाणी गटारी आहेत त्या गटारी काढून नव्यानं बसवल्या जात आहेत, पण जिथं कधी गटारीच नव्हत्या तिथं मात्र गटारी कराव्यात यासाठी कुणीही लक्ष दिलेलं नाही. या भागात पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही, पथदिवे बंद असतात, कचरा उठाव वेळच्या वेळी होत नाही, अशा अनेक तक्रारी इथल्या नागरिकांनी मांडल्या.
तर पाण्याचा विषय आहे पहिला प्रॉब्लेम. पाणी नाही आहे जवळजवळ की नाही, आपल्या हिंदुस्थानाच्या वेळेलाच पाणी नसते काय. आणि दुसरी गोष्ट, गटरी नाही तिथं खाली. इथं डबल डबल गटरी करायला लागल्यात, पाडाल्यात गटरी आणि दुसऱ्या गटरी करायला लागल्यात. इथं खाली तीन प्लॉटलाच गटरी नाही. आम्हाला का वाईट टाकले का इथं? मतं मागायला तेवढे येत आहे तुम्ही.
संत गोरोबा कुंभार वसाहतीमध्ये सध्या ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे, पण नव्यानं केलेले रस्ते ड्रेनेज लाईनसाठी खोदण्यात आल्यानं महापालिकेचा नियोजनशून्य कारभार दिसून येतो. लीशा हॉटेल चौक परिसरात त्या मानानं रस्ते बरे आहेत, गटारी आहेत, पण पाटोळेवाडी परिसरात गटारी नसल्यानं सांडपाण्याचा निचरा होत नाही आणि याही भागात पाण्याची मोठी समस्या आहे. कमी दाबानं पाणी येत असल्यानं नागरिकांना बऱ्याचदा टँकर मागवावा लागतो.
करार करून करून रोड केले त्यांनी आणि त्याच्यानंतर का नाही इथं गार्डन करायचं होतं, ते गार्डन केलं नाही.
काहीच नाही, भरपूर कामं राहिले ते.
ते किती वर्षापासून गार्डनला जागा सोडले, गार्डन नाही आहे. आणि बोर मारून द्या आम्हाला, पाण्याला प्रॉब्लेम होतोय, पाणी आलं नसलं की म्हटलं तर ते प्रॉ बोर नाहीच.
एकूणच विस्तारानं मोठ्या असलेल्या तीन क्रमांकाच्या प्रभागात अनेक पायाभूत सुविधांची गरज आहे. या प्रभागातून आशिष ढवळे, सुरमंजिरी लाटकर, राजू लाटकर, विश्वजित मोहिते, प्रवीण पुजारी, प्रकाश कुंभार, अजित तिवडे, स्वप्नील तहसीलदार, उमा इंगळे, रामदास जाधव, सतीश बाचणकर, छाया बाचणकर असे अनेक जण इच्छुक आहेत. या प्रभागात एक ओबीसी सर्वसाधारण गट, दोन महिला सर्वसाधारण आणि एक जागा सर्वसाधारण गटासाठी राखीव आहे. त्यामुळं पक्षीय उमेदवारीसाठी तीन क्रमांकाच्या प्रभागात रस्सीखेच पाहायला मिळणार आहे.